देव कोठे ऐसा विटेवरी बाबाईचे भीमातीर, ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर, ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर, ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर. तुका म्हणे आम्हा कराने, तुका म्हणे आम्हा कराने, पंढरी निर्माण केली, पंढरी निर्माण केली. ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर, ऐसी चंद्रभागाईचे भीमातीर.
प्रत्येक गोष्ट अण्णांच्या सल्ल्यानं, आम्ही मगाशी सांगितलं बोसायचं, आम्ही अण्णांच्या सल्ल्यानं करून आम्ही दहिवडी अक्कलकोट, दहिवडी नरसिंहवाडी, दहिवडी सज्जनगड, दहिवडी सोमेश्वर, दहिवडी गाणगापूर, दहिवडी शिंगणापूर सगळ्या दिंडांचं सेकर दिंड्यांचं सेक्रेटरी पद अण्णांच्याकडे, संपूर्ण लिखाण जमा करत अण्णांच्याकडे. अण्णा त्यावेळेला काय म्हणायचे दिंडीत, काही माणसं दिंडीत कशी असतात सगळी बुवा तुम्हाला माहित आहे काय दिंडीत काय सगळी सेवादार नसते, काही उपासमार झालेली असते, काय घरात त्यांना स्थान नसलेले असते, काही सेवा म्हणून येते, काही एक बाबा त्यांचे प्रवासी सगळे चारी ह्याच्यातले असते. हे जसे यात्रेला सगळे असते चोर श्रद्धाळू भाविक तसे दिंडी सगळे असते, पण त्या सगळ्यांना अण्णा सामावून घ्यायचे, सगळ्यांची सेवा करायची. त्या अण्णांचं आज सुद्धा पावलं पावले आठवण होती. शेवटच्या काळात अण्णांचा आमच्या इतक्या बरोबर गेला की एक दिवस आम्ही तासभर बसलेलो मठात बसायचो, समर्थ मंदिरात त्या अण्णा सतत असेल. अशा माझ्या ज्येष्ठ बंधूंना तुम्ही सर्व पुष्पा पुष्पावृष्टी करत आहात, त्यांना पण एक.
आणि त्याप्रमाणे ठरलेल्या सगळ्या गोष्टी ती सटवाई त्याच्या आयुष्यातलं जे काय भाग्य लिखित आहे ते तिथं पाचव्या दिवशी लिहिता असं आपली मान्यता आहे. आणि ही मान्यता लक्षात घेऊन त्या भविष्याप्रमाणे आपलं सगळं घडत असतं. आपण एखाद्या व्यक्तीला चांगला वाईट ठरवत असतो त्याच्या कर्मावरनं, परंतु मनामध्ये प्रत्येकजण चांगला असतो, परंतु ठरलेल्या भविष्याप्रमाणे तो वागत असतो. त्यामुळे कदाचित काही भूमिका त्याच्यात चुकत असतील, बरोबर असतील. अशा अनेक गोष्टी असतात की त्या आम्हाला पटत नाहीत, पण त्याच्याकडे झालेल्या आहेत. मला वाटतं या रस्त्यानं जाऊ पण मी जाऊ शकत नाही, त्याला नियती त्याकडे नेत नेत असते आणि म्हणून आपण त्या व्यक्तीला दोष देतो. खरं तर प्रभू रामचंद्राचं चरित्र पाहिल्यानंतर आता की सीतेनं एवढी मोठी धनुर्परीक्षा घेऊन रामाची निवड केली, तिच्या आयुष्याला वनवास आला. हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नियतीने जे लिहून ठेवलं आहे त्याप्रमाणे घडत असतं. आणि म्हणून रामायणामध्ये काय आहे, दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. आई कैकई ना दोषी नव्हे दोषी तात. आणि मग खेळ चालला असे माझ्या पूर्वसंचिताचा. माझं जे पूर्वसंचित आहे, कर्म आहे, कर्माच्या ज्या गोष्टी असतात त्यानुसार सगळं घडत असतं, त्याप्रमाणे फळ मिळत असतात. आणि म्हणून जी व्यक्ती
यांनी या दहिवडीमध्ये शेवटपर्यंत अतिशय चांगली सेवा केली. तसं पाहिलं तर गाव घडवण्यामध्ये शिक्षकांचा फार मोठा वाटा असतो. तसे त्यांची बरीच मंडळी, बरेच विद्यार्थी यांनी या दहिवडी गावामध्ये किंबहुना त्यांच्या जिथं जिथं सेवा झाल्या त्यामध्ये त्यांनी त्यांच्या कार्याचा ठसा उमटवला. आज आपणाला गेल्या वर्षी अल्प आजाराने स्वामी गुरुजी गेले आपल्यातून. तसं पाहिलं तर कणकर माणूस, आम्हाला मार्गदर्शन करणारे असे गुरुजी किंबहुना आमचे तिथं चुकल तिथं आम्हाला सांगत होते की बाबा ह्या अशा पद्धतीने झालं पाहिजे. आमचं नातं गोतं काय होतं तर शिक्षक, अधिकारी अशा सर्व बाजूनी त्यांची आमची मैत्री किंबहुना त्यांच्याबरोबर आम्ही केलेली सेवा.
सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील Dahiwadi येथील गजानन स्वामी यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन अठरा फेब्रुवारी दोन हजार रोजी झाला. सेवानिवृत्त शिक्षक होते ते. त्यांचे या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त सेवानिवृत्त मुख्याध्यापक मोहनराव जाधव गुरुजी काही आठवणी सांगत आहेत. आबा, तुमचा आणि स्वामी गुरुजींचा अनेक वर्षाचा सहवास आहे. या सहवासातून तुम्हाला काही अन आठवणी अनुभवायला मिळालेल्या आहेत, तर त्या कोणत्या आठवणी आहेत?
सर, स्वामी गुरुजी या खूप अशा काही आठवणी आहेत. त्यापैकी एक मोजक्या आठवणी माझ्या आठवणीत असणाऱ्या मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. स्वामी गुरुजी म्हणजे साधी राहणी आणि उच्च विचार उच्च विचार असणारे आमचे स्वामी गुरुजी. अशा या शिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये, शालेय जीवनाच्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी ज्या विविध शाळेवर काम केलेलं आहे त्या शाळेतील विद्यार्थी प्रत्येक नावानिशी ओळखणारे, आजही आज अखेर प्रत्येक नावानिशी ओळखणारे गुरुजी म्हणजे आमचे स्वामी गुरुजी आहेत. आमच्या स्वामी गुरुजी अतिशय मनमिळाऊ, सालस व्यक्तिमत्व, धाडसी व्यक्तिमत्व आहे. तसंच सर्व सर्व समाजामध्ये गुरुजनामध्ये मिळून मिसळून वागणारे असे आमचे स्वामी गुरुजी आहेत. अतिशय मुलावर नि अविस्मरणीय असं प्रेम करणारे आमचे स्वामी गुरुजी आहेत. त्यांची ओळख म्हणजे स्वामी गुरुजी म्हटलं की महादेव मंदिर, महादेव मंदिर म्हटलं की स्वामी गुरुजी, असं एक समीकरण झाले होतं. कारण त्याचा वर्गच महादेव मंदिरामध्ये भरत होता, असे त्यांचे खूप विद्यार्थी या ठिकाणी सांगतात. असेच कठीण शब्दाचा अर्थ, कठीण शब्दाचा अर्थ सोपा करून सांगणारे एकमेव स्वामी गुरुजी असं मला वाटतं. तसंच त्यांच्याकडे दोन तीन छंद होते. एक सायकल प्रेम होतं, पोहणे एक त्यांचा छंद होता. आणखीन वेगवेगळ्या शब्दाचे अर्थ सांगायचे, अर्थ लावायचे, रामायण महाभारतातल्या कथांचा अर्थ सांगायचे, परिपूर्ण अर्थ सांगणारे असे आमचे स्वामी गुरुजी. त्यांचा आज या ठिकाणी प्रथमच पुण्यस्मरण आहे. या पुण्यस्मरणानिमित्त मी आज या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली वाहतो.
वागलो त्या परमपूज्य अण्णा महाराज गुरुजी यांचा आज प्रथम पुण्यस्मरण वर्ष श्राद्ध होत आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना स्वामी परिवाराचे धन्यवाद. अण्णा म्हणजे आमचा एक.